छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं स्मार्ट सिटी अंतर्गत शहरावर कॅमेरेद्वारे लक्ष ठेवण्यासाठी स्मार्ट सिटी कार्यालयात कंट्रोल रूम उभारण्यात आलाय. कंट्रोल रूमची पाहणी आज शहराच्या पेरी अर्बन गावातील सरपंच आणि ग्रामसेवकांनी केली आहे. महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांनी कंट्रोल बाबत सविस्तर यावेळी माहिती दिली आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यावेळी उपस्थित होते.
स्मार्ट सिटी कार्यालयात शहरालगतच्या पेरी अर्बनमधील पस्तीस ग्रामपंचायतीमध्ये घनकचरा, सांडपाणी व्यवस्थापन, पाणीपुरवठाबाबत आढावा घेऊन मार्गदर्शन करण्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानिमित्तानं कंट्रोल रूमला भेट देण्यात आली. स्मार्ट सिटी अंतर्गत शहरात सातशे C C T V कॅमेरे बसवण्यात आले. यासाठी स्मार्ट सिटी कार्यालयात कंट्रोल रूम उभारण्यात आलेली आहे. या कंट्रोल रूममधून शहरातील घरावरील मालमत्ता कर, पाणीपट्टी, ड्रेनेज लाईन, स्ट्रीट लाईट, पाणीपुरवठा, पाईपलाईन, शाळेतील विद्यार्थ्यांची उपस्थिती, शहरात उभारण्यात आलेले अनधिकृत बॅनर, अवैध पार्किंग, ओपन स्पेसवरील मन मालमत्ता कर, नियमित कचरा उचलण्यासाठी माझा स्वच्छता साथी, लोकांच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी प्रलंबित तक्रारी, तक्रारीचा निपटारा, शहर सिटी बस लोकेशन, विद्यार्थ्यांची शाळेतील उपस्थिती याबाबत आयुक्त जी श्रीकांत यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. सक्षम ग्रामपंचायतीने आपल्या ग्रामपंचायतमध्ये या पद्धतीची यंत्रणा उभारण्याचं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासक विकास मीना यांनी केलं. यावेळी जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले, ग्रामीण पाणीपुरवठ्याचे कार्यकारी अभियंता अजित वाघमारे आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.